LaxmichyaPavlani या तुमच्या आवडत्या सिरियलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आता आपल्या अद्वैतच्या मनामध्ये खूप कन्फ्युजन असतं की मला खरेची सारखी सारखी आठवण का येते आणि खरंच मला त्या तिची आठवण येते तर मी काही प्रेमात वगैरे पडलो आहे का? आता तो गणपती बाप्पांना सांगतो की गणपती बाप्पा, आमच्या नात्यामधलं जे काही कन्फ्युजन आहे तू दूर कर बाप्पा आणि खरंच सगळं काही नीट होऊ दे. यानंतर अनामिकासोबत सोहम बोलत असतो की या आपल्या एका कामामुळे मी कसं नाव मिळवतो ते बघ, यानंतर कामाची लाईन लागणारे लाईन असं तिला सांगत असतो आणि बराच खुश झालेला असतो. पण आपली अनामिका मात्र जळकुट्या मनाने म्हणत असते, तुझं हेच काम कसं पूर्ण होतं ते मी बघतेच आणि हे काम याच्यामध्ये काय करायला हवं त्यावरच विचार करते मी. ती बोलते मला एक संधी मिळू दे, मग तुझा कॉन्फिडन्स बघ कसा ठेचून काढते. यानंतर अद्वैत विचार करतो, अरे खरेने मला कोणता फोटो पाठवला आहे, अरे मला तर खरेची खरंच खूप आठवण येते आणि मी आता हे मान्यसुद्धा करतो की मला खरेची सतत आठवण येते. आता अनामिकाला एक कार्ड सापडतं सोहमच्या खिशामधून, त्याच्यामध्ये त्याच्यावरती माहिती असते की त्याला कुठून ऑर्डर भेटलेली आहे प्रिंटसाठी, म्हणजे तो ज्या प्रिंट काढत असतो त्यासाठी त्याला कुठून ऑर्डर भेटलेली आहे. आता हे अनामिकाला कळताच ती जाऊन रोहिणीला सांगते की हे पहा, हे कार्ड त्याच्या खिशामधून पडलं आणि मला ते सापडलेलं आहे. आता हे रोहिणी पाहून म्हणते हा तर आपल्या अद्वैतचा मित्र आहे. आता हा संकल्प देशमुख याचं कार्ड सापडलेलं असतं, तर रोहिणी म्हणते हा तर अद्वैतचा फ्रेंड आहे. याचा अर्थ असा की आपल्या अद्वैतनेच त्याच्याशी बोलणं करून आपल्या सोहमला काम दिलेलं आहे. आता अनामिकाला मात्र चान्सच भेटतो त्याला मागे खेचण्याचा आणि ती तो जो चान्स बघत असते. आता पुढे बघूया की अनामिका नेमकं काय करणार आहे आणि आपल्या कला आणि अद्वैतच्या नात्याचं नेमकं काय होणार आहे हे पाहण्यासाठी आपल्या आवडत्या चॅनेलला सबस्क्राईब करा.